रितेश सरांनी घरातील सदस्यांची चांगलीच शाळा घेतली आहे आणि त्याचं कारण म्हणजे निक्की आणि अभिजितसाठी कुणीही स्टँड घेतला नाही. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये रितेश सरांनी निक्की आणि अभिजितची बाजू घेत घरातल्यांची शाळा घेतलेली आहे. तर नेमकं काय आहे त्यांच्या ओरडण्याचं कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार रितेश सर सदस्यांना असं म्हणाले की निक्की तुमची मैत्रीण नाहीये मानलं, परंतु अभिजित ते तर तुमचे मित्र होते ना, मग त्यांच्यासाठी स्टँड का नाही घेतला? जेव्हा बिग बॉसनी अभिजित यांच्या वतीने खेळण्यासाठी एका खेळाडूला संधी दिली होती तेव्हा तुमच्यापैकी कोणीच पुढे का नाही झालं अभिजित यांच्या वतीने खेळण्यासाठी? त्यानंतर पॅडी दादा असं म्हणाले की ही संधी तेव्हा मिळणार होती जेव्हा समोरची टीम ते अग्री करणार होती आणि तरी देखील मला निक्कीलाच खेळायला पाठवायचं होतं, कारण माझ्या मनामध्ये तिच्यासाठी अजिबात सॉफ्ट कॉर्नर नाही. तेव्हा रितेश सर असं म्हणाले की मग हे डिरेक्टली बोला ना तुम्ही, पण निक्कीला पाठवायचा पर्याय हा आधी होता, परंतु जेव्हा बिग बॉसनी सांगितलं तेव्हा तुमच्यापैकी एकाला हिरो बनण्याची संधी होती जी तुम्ही गमावली आहे. त्यानंतर रितेश सर असंही म्हणाले की मी एव्हरी वीकला हे सांगत असतो की प्रत्येक आठवड्यात एकाला तरी नक्कीच हिरो बनण्याची संधी मिळते आणि ती संधी सोडू नका. तर मित्रांनो, अशा कडक शब्दात रितेश सरांनी बी टीमची चांगलीच शाळा घेतल्याचं पाहायला मिळालं आहे. तर यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.